कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून शेतकऱ्यांसाठी मोठी आनंद वार्ता असून परराज्यातील जातीवंत दुधाळ म्हशी खरेदी करण्यासाठी धवलक्रांती योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेतून अल्पभूधारक, भूमिहीन शेतमजूर आणि शेतकरी वर्गाला आर्थिक बळ मिळणार आहे. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी ही योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना परराज्यातील दुधाळ म्हशी खरेदी करण्यासाठी प्रत्येकी तीन लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळणार आहे. कर्जफेड मुदत तीन ते पाच वर्षांची ठेवण्यात आली असून एका म्हशीसाठी दीड लाख रुपयांच्या प्रमाणे दोन म्हशींसाठी अर्थसहाय्य दिले जाणार आहे. या कर्जासाठी दूध संस्थेचे हमीपत्र आवश्यक असून फक्त घरटान उतार्यावरती कर्ज उपलब्ध होणार आहे. बँकेकडून प्रत्येक लाभार्थ्यास दहा हजार रुपयांचं अनुदान देखील दिलं जाणार आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या विविध महामंडळाकडून बारा टक्के व्याज परतावा आणि व्याज अनुदान देण्यात येणार आहे. गोकुळ आणि वारणा दूध संघ यांच्या हमीपत्रावर देखील कर्ज पुरवठा करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. आमदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं की व्याज परताव्यासाठी लागणारा विलंब आणि प्रमाणपत्र प्रक्रियेत होणारा अडथळा लक्षात घेऊनच संचालक मंडळानं हा निर्णय घेतला आहे.